नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा आता पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे आणि कर्जमाफी द्यावीच लागेल. तर नेमकं बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की कर्जमाफी होणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा शेतकरी बांधवांनो, जर आपण कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. बातमी नुकतीच आलेली आहे आणि या बातमीमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे तर ते बघूया आपण. राज्यात निवडणुकापूर्वी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकरी कर्जमाफीच्या घोषणेकडे लक्ष लावून बसला आहे, तर दुसरीकडे सोयाबीन आणि कापसाला भाव दिला जात नाही. या प्रश्नावर कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष या नात्याने आपण लक्ष घालावे अशी मागणी विविध शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिल्ली येथे आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्याकडे केली आहे. तर बघा मित्रांनो, राज्यात निवडणुकीपूर्वी जे काही महायुतीने आश्वासन दिलेलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याबाबत, तर ती घोषणा जरी दिलेली असली परंतु ती घोषणा अजून पूर्ण झालेली नाही. त्याचबरोबर सोयाबीन किंवा इतर शेतमालाला भाव नाही, तर त्यामुळे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष माननीय पाशा पटेल यांच्याकडे शेतकरी संघटनेच्या विविध नेत्यांनी भेट घेऊन चर्चा केलेली आहे. कर्जमाफी द्यावीच लागेल अशी आर्त हाक यावेळी शेतकऱ्यांनी दिली. आणि बघा मित्रांनो, या बैठकीमध्ये शेतकऱ्यांनी म्हटलेलं आहे की कर्जमाफी द्यावीच लागेल तरच महाराष्ट्रातला शेतकरी जगू शकणार आहे. तर अशा प्रकारची मागणी शेतकरी संघटनांनी कृषी मूल्य आयोगाचे जे काही अध्यक्ष आहे पाशा पटेल तर यांच्याकडे दिल्ली येथे केलेले आपल्याला दिसून येईल. तर या संदर्भात विविध शेतकरी संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी दिल्ली येथे महाराष्ट्र सदनामध्ये कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांची भेट घेतली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी राज्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा केली. निवडणुकीपूर्वी शासनाने कर्जमाफीचे आश्वासन शेतकऱ्यांना दिले होते, मात्र सरकार स्थापन झाल्यानंतरही कर्जमाफीची कुठल्याही प्रकारची घोषणा सरकारने केलेली नाही. तर बघा, या भेटीमध्ये शेतकऱ्यांनी विविध प्रश्न उपस्थित केलेले आपल्याला दिसून येईल की महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं, परंतु त्याची घोषणा अजूनपर्यंत झालेली नाही, कर्जमाफी झालेली नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, तर त्यामुळे त्यांच्या मालाला भाव देण्यासंदर्भातही या बैठकीमध्ये चर्चा झालेली आपल्याला दिसून येईल. कर्जमाफीच्या विश्वासावर बसलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्याला बँकेकडून होड लावला जात आहे. त्यामुळे एकीकडे कर्जमाफी नाही तर दुसरीकडे खात्याला होड लावल्याने पैसे काढता येत नाही. या परिस्थितीत शेतकऱ्यांनी जगायचे कसे असा सवाल उपस्थित झालेला आहे. तर दुसरीकडे आपल्याला दिसून येईल की ज्या ज्या शेतकऱ्यावर बँकांचे कर्ज आहे तर त्या बँकांनी त्यांच्या खात्याला होल्ड लावलेला आहे. त्यामुळे आता एकीकडे कर्जमाफी नाही तर दुसरीकडे खात्याला होल्ड लावल्याने पैसे सुद्धा बँकेतून काढता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जीवन कसं जगायचं? तर या संदर्भात विविध शेतकरी संघटनांचे जे काही सभासद होते, मेंबर आहे, तर त्यांनी कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्यासोबत या संदर्भात चर्चा केली आणि होऊ शकते पाशा पटेल यांनी आश्वासन दिलेलं आहे की आता येत्या मुंबई येथील बैठकीमध्ये या सर्व आश्वासनांची पूर्तता करण्यासंदर्भातील कार्यवाही घेतली जाईल, तर असंही आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तर त्यामुळे मित्रांनो आता मुंबई येथील बैठकीमध्ये नेमकं काय होईल याच्यावर कर्जमाफी अवलंबून असणार आहे. त्यामुळे या संदर्भात जी काही महत्त्वाची अपडेट असणार आहे तर ती अपडेट आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे अजूनपर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.